विश्वविजेत्या टीम इंडियानं मोदींची भेट घेतलेली आहे. दिल्लीमधील सेलिब्रेशन नंतर टीम इंडिया मुंबईकडे निघणार आहे आणि मुंबईमधील वानखेडे स्टेडियमवर सुद्धा जोरदार सेलिब्रेशन सुद्धा होणार आहे. तर आपण पाहिलं की सकाळी 7 वाजता सुद्धा दिल्ली एअरपोर्टवर विमानतळावर टीम इंडियाचं जंगी स्वागत करण्यात आलं. संपूर्ण विमानतळ गजबजून केलं होतं आणि त्यानंतर विश्वविजेत्या टीम इंडियानं पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट सुद्धा घेतली. कसा अनुभव होता पंतप्रधान मोदींची त्यांची भेट घेऊन त्यांची सविस्तर चर्चा सुद्धा झाली. ही दोन दृश्य आपण सध्या स्क्रीनवर पाहतोय. दिल्लीमध्ये सगळ्या खेळाडूंनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतली, बऱ्याच वेळ गप्पा सुद्धा चालल्या, अनुभव शेअर केले. त्यानंतर मुंबईमध्ये सेलिब्रेशन सुद्धा जंगी होणार आहे आणि तेच दृश्य आपण पाहतोय. आणि या संदर्भात अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी विक्रांत शिंदे आपल्यासोबत आहेत. विक्रांत, सकाळी आपण पाहिलं की मोदींची भेट घेतली टीम इंडियानं, त्यानंतर आता मुंबईकडे येण्यासाठी रवाना झालेले आहेत. कधीपर्यंत आपली टीम इंडिया आहे ती मुंबईमध्ये पोहोचेल?
श्रद्धा, खरं तर जी माहिती मिळते त्या माहितीनुसार अगदी थोड्याच वेळात जी टीम इंडिया आहे, टीम ज्याने विश्वविजेता म्हणून जे विश्वविजेतेपद पटकावलेलं आहे, ती टीम इंडिया थोड्याच वेळात इथे मुंबई एअरपोर्टवर दाखल होईल. आत्ता बघायचं झालं तर पोलिसांचा बंदोबस्त मोठ्या प्रमाणात मुंबई एअरपोर्टवर करण्यात आलेला आहे. सोबत इथे क्रिकेटचे जे क्रिकेटप्रेमी आहेत, क्रिकेटचे जे फॅन्स आहेत, ते मोठ्या प्रमाणात जमलेले आपण पाहतोय. टीम इंडियाचं स्वागत करण्यासाठी म्हणून हे सगळेजण इथे जमलेले आहेत. आपण खरं तर त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करूयात. थेट त्यांच्या भावना नेमक्या काय आहेत आत्ताच्या घडीला ते जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, काय सांगाल, टीम इंडिया ही आज इकडे येणार आहे, तुम्ही इथे जमलेला आहात स्वागतासाठी, काय नेमक्या भावना आहेत? 13 वर्षांनंतर वर्ल्ड कप जिंकला आपण.
काय ना, लोक वाट बघतात की मुंबई इंडियन्स कधी येते, इंडिया कधी येते. तर सर्व लोकांची चालू आहे की कधी येते आणि इंडिया इंडिया लोकांचं चालू आहे.
बरं, 13 वर्षांनंतर वर्ल्ड कप जिंकल्यानंतर नेमकं काय वाटलंय? आता आज टीम इंडिया येते, तुम्ही स्वागताला उभे राहिलेला आहात, बघितल्यानंतर काय भावना असेल?
असंच वाटतंय की आपण म्हणजे इंडियन टीमने उत्सव मनवण्यासाठी वापस पुन्हा एकदा चान्स दिला आहे. 2023चा वर्ल्ड कप हारल्यानंतर जेवढं दुःख झालं होतं ते दुःख म्हणजे या विजयानंतर त्या दुःखावरती पाणी फेरलं पूर्ण. त्यासाठी आपण इंडिया टीमचे खूप खूप आभार मानायला हवेत.
टीम मधल्या कोणत्या प्लेअरला बघितल्यावर सगळ्यात जास्त आनंद होईल? कोणाच्या नावावर वर्ल्ड कप, म्हणजे कोणी वर्ल्ड कप मध्ये सगळ्यात चमकदार कामगिरी केली असेल?
बट ऑब्व्हियसली आपले कॅप्टन रोहित शर्मा.
रोहित शर्माला बघितल्यानंतर सगळ्यात जास्त आनंद होईल अशी प्रतिक्रिया हे सगळे नागरिक आपल्याला देताना पाहायला मिळतात. आपण आणखी काही लोकांकडे जाण्याचा प्रयत्न करूया. दादा, टीम इंडिया आज मुंबई एअरपोर्टवर येते, काय वाटतंय तुम्हाला?
काय?
वर्ल्ड कप जिंकल्यानंतर टीम इंडिया मुंबई एअरपोर्टवर येते, तुम्ही इथे जमलेला आहात, काय भावना?
बहुत खुशी हुई है मेरे को, इंडिया जीत वर्ल्ड कप जीतने के लिए बहुत खुशी हो रही है मेरे को.
तू तर इथे टीम इंडियाची जर्सी घालून आलेला आहेस, काय भावना आहेत? क्रिकेट फॅन दिसतोय.
हाँ, स्काय भाऊचा आणि रोहित शर्माचा मैं खूप फैन आहे आणि मैं उसको देखने के लिए खास मुंब्रा से इधर तक के आया हूँ और अभी यहाँ से मरीन तक के उन लोग के साथ या गाड़ी पे जैसा भी जाने का मौका मिलेगा वैसा जाएंगे मरीन तक, उसके बाद वानखेड़े, फिर वहाँ से घर जाएंगे।
आपण बघू शकतो प्रत्येकामध्ये उत्साह आहे, भारत माता की जय अशा प्रकारची घोषणाबाजी केली जाते. सगळ्यांमध्ये उत्साह आहे, उत्साह आहे तो टीम इंडियाला पाहण्याचा, जगजेतेपद जिंकलेल्या टीम इंडियाला पाहण्यासाठी म्हणून हा मोठा उत्साह पाहायला मिळतोय. श्रद्धा,
बरोबर आहे. काय अपडेट मिळतेय विक्रांत? टीम इंडिया तिकडनं निघालेली आहे का? कारण की मगाशीच त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतली आणि त्यानंतरचे काय अपडेट्स आहेत?
खरं तर टीम इंडिया ही दिल्ली एअरपोर्टवरून मुंबईसाठी रवाना झाली किंवा नाही या संदर्भातले जरी अपडेट मिळत नसले तरी सुद्धा थोड्याच वेळात टीम इंडिया इथपर्यंत पोहोचेल ही माहिती आपल्याला मिळते आणि त्यामुळेच हे सगळे जे फॅन्स आहेत, सगळे जे क्रिकेट प्रेमी आहेत ते सगळे इथे मुंबई एअरपोर्टवर जमलेले आपण पाहतोय. खरं तर सकाळी दिल्लीमध्ये सुद्धा काहीशी अशीच गर्दी क्रिकेट प्रेमींची आपल्याला पाहायला मिळाली, तिथे सुद्धा त्यांनी टीम इंडियाचं स्वागत केलं आणि आता तीच परिस्थिती आपल्याला मुंबई एअरपोर्टवर सुद्धा पाहायला मिळते. मरीन ड्राईव्ह परिसरात जिथे रोड शो निघणार आहे, जिथे विजयी रॅली निघणार आहे, तिथे सुद्धा अशीच काहीशी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे विक्रांत.
श्रद्धा.
या संदर्भातले सगळे अपडेट्स तुमच्याकडून घेत राहू. धन्यवाद सध्या दिलेल्या माहितीसाठी. तर आपण पाहतो ही सगळी जी दृश्य आहेत ती मुंबई एअरपोर्टच्या बाहेरून अगदी 2 ते 3 तासांपासूनच अगोदरपासूनच चाहत्यांनी जी गर्दी केली आणि मुंबईमध्ये आपल्या क्रिकेटर्सचं जे आगमन होईल त्याच्यासाठी ग्रँड सेलिब्रेशन सुद्धा होणार आहे आणि त्याचे सगळे अपडेट्स pudhari news तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहे.